P. S. Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. आशिक हूँ तेरा दिवाना, भाग 15वा, लेखिका प्राची सुळे. अविनाशने तिचा हात हातात घेतला. नुसतं थँक्सने नाही भागणार, त्याने डोळा मारला. Yes I know, हे घे. त्याच्यासमोर एक पॅकेट ठेवत ती म्हणाली. 25,000 आहेत. Thank you dear. Avinash हसला. आता कामाचं बोलूया चल, तो म्हणाला आणि दोघेही जोरात हसू लागले. कथा पुढे सुरू. ए बाई, माझी सायली कुठे आहे? अविनाशने रुपये खिशात कोंबत म्हटले. बाई असेल तुझी आई. Don't call me बाई, ओके? बरं मुली, तू एवढा मोठा ड्रामा करून घेतलास, पण ती मुलगी सायली नव्हती. डोळ्याला गॉगल लावला, तोंडाला मास्क लावला आणि सायलीसारखे कपडे घातले म्हणजे ती सायली होत नाही, अविनाश सावरून बसत म्हणाला. मला माहिती आहे, मी म्हटलं का ती सायली होती? मला माझी खेळी खेळायची होती, जी मी खेळले आणि बाण बरोबर निशाण्यावर लागलाय. तो कसा? अरे ती मुलगी ऑफिसमधले एम्प्लॉई होती. अंगाने सायलीसारखी होती. सगळा प्लॅन परफेक्ट केला की रिझल्टही तसाच मिळतो. आरवच्या आईने यात मोलाची मदत केली आहे. काय म्हणतेस? ग्रेट. ती कशी? सायलीच्या खिरीत पोट बिघडण्याचं औषध तिने टाकलं. झालं, तिचं पोट बिघडलं आणि ती ऑफिसला आली नाही. मी इथे आधीच प्लॅन करून ठेवलेली मुलगी सायली झाली. मीच सायलीसाठी कपडे खरेदी करून दिले होते, तेव्हा त्याच शॉपमध्ये जाऊन पुन्हा तसाच सेम एक ड्रेस खरेदी केला व त्या मुलीला घालायला दिला. म्हणजे पाठीमागून बघताना ती सायलीच आहे असे वाटणार. तिची CCTV कॅमेऱ्याकडे पाठ असेल असं तिला उभं राहायला सांगितले. तुमचं बोलणं संपल्यावर तिलाही घरी जायला सांगितले, म्हणजे कोणालाही संशय येणार नाही. सिम्पल. नताशा हसत म्हणाली. कसली खतरनाक आहेस तू आणि तुझं प्लॅनिंग, अविनाश डोळे मोठे करत म्हणाला. येस, मी केलेलं षडयंत्र कधीच कोणाला समजत नाही, नताशा अभिमानाने म्हणाली. Good, I like it, but where is Sayali? अविनाशने पुन्हा प्रश्न केला. अरे कुठे काय, आरवने तिला त्याच्या विलामधून बाहेरही काढलं असेल एव्हाना. आता कुठे असेल मला काय माहीत, ती खांदे उडवत म्हणाली. म्हणजे सायली आरवच्या घरी होती? अविनाश सटपटला. हो, आता तिथूनही गेली असेल. नताशा असे बोलत होती की तिचा मोबाईल वाजला. स्क्रीनवर नाव वाचून तिच्या चेहऱ्यावर हसू आले. Just a minute. तिने फोन कानाला लावला. हॅलो आंटी, बोलिये. नताशा, खुश खबर देनी है तुझे. कान खुले है, जल्दी बोलिये.
आरव ने उस लड़की को विला से बाहर कर दिया. उसके ऊपर ऐसा झल्लाया की पूछो मत. रोते रोते अपनी बॅग लेकर चली गई. रीनाने तिला माहिती पुरवली. क्या बात कर रहे हो आंटी, बढ़िया न्यूज़ दी है. नताशा एकदम खुश होत म्हणाली. ये तो बता, तूने ऐसा किया क्या है? रीनाने उत्सुकतेने विचारले. अरे आंटी, वो सब छोड़ो, आप बस खुशियाँ मनाओ, बताऊंगी फुर्सत में. अच्छा, मेरा यहाँ का काम हो गया, अब हम कल ही दिल्ली चले जाएंगे. मुझे मुंबई नहीं जमती, पर हाँ, यहाँ और कंपनी में जो कुछ भी होगा वो मुझे बताते रहना. रीना म्हणाली. जी आंटी, फिक्र मत कीजिए, आप अपना ख्याल रखिए. जी, रखती हूँ. रीनाने फोन कट केला. या हू, नताशा खुश होत म्हणाली. ए, टाळी दे. अविनाश समोर हात पुढे करत ती म्हणाली. अविनाशने हात पुढे केला. नताशाने जोरदार त्याच्या हातावर टाळी दिली. तोच त्याने तिचा हात घट्ट धरला. आता सांगशील पुढची स्टोरी? त्याने म्हटलं. सी, I told you ना, आरवने त्या घुसखोर सायलीला विलातून बाहेर काढलं. गेली स्वतःचं जे काय सामान होते ते घेऊन. आरवची मम्मा पण उद्या दिल्लीला निघून जाते. बस, आता माझंच राज्य. आरवला कसं मुठीत घ्यायचं ते बघते. यावेळी कुठलाही चान्स घेणार नाही. नताशा तिचे घारे डोळे त्याच्यावर गाडत बोलली. नताशा किती डेंजरस आहे याचा प्रत्यय अविनाश घेत होता. एका क्षणासाठी सायली त्याच्या नजरेसमोर तरळून गेली. नताशाने तिचं काय केलं हे ऐकून रागही आला, पण त्याचवेळी त्याच्यातला तो स्वतःवर हसत होता. तू काय केलंस तिच्या आयुष्याचं? तिच्या छोट्याशा आयुष्यात विषारी नाग बनून गेलास. तिच्या प्रेमाचा अपमान करून तिला आयुष्यातून उठवलंस, लुबाडलंस, नीच. हे what happen? नताशाने त्याला हात लावत विचारले. अविनाश दचकला. त्याने फक्त मान हलवली. नो इमोशन्स हा, I hate it. Natasha गंभीर होत म्हणाली. तू आता मी म्हणेन तसं वागायचं आणि सांगेन तसं करायचं. Okay? I am paying you for that. नताशाला हे माहीत नव्हते की अविनाश काय आहे. जो त्याच्यावर प्रामाणिकपणे प्रेम करणाऱ्या निष्पाप मुलीला फसवू शकतो, तर क्रूर धोकेबाज नताशा काय चीज आहे. ती त्याला कंट्रोल करू पाहत होती. हे अविनाशला कधीच मान्य नव्हते. फक्त भरपूर पैसा हेच त्याचं एम होतं आणि त्यासाठी तो काहीही करू शकत होता. अविनाशचे डोळे हसले. काय रे, का हसलास? तिने रोखून पाहिले. माय डिअर, तू किती स्मार्ट आहेस हे समजलं. I am impressed. तू असंच काम करून घे आणि मला मालामाल कर बस. ते होईलच, don't worry. Okay, आता मी जाते. You enjoy yourself and by the way, if you need company then call Tony, he will arrange for you. डोळे मिचकावत नताशा म्हणाली व उभी राहिली. सी you soon म्हणत तिचे हाय हिल्स वाजवत नजाकतीने चालत फ्लॅटच्या बाहेर गेली. अविनाश तिच्याकडे बघत होता आणि परत सोफ्यावर आडवा झाला. हातात स्वतःचा मोबाईल घेतला. एक जोरदार किस मोबाईलला केली व जोरात हसला.
नताशा, हवी तर तूच मला. तुझ्या पोटात काय काय सिक्रेट्स आहेत ते मी शोधून घेणारच बघ. तू स्मार्ट समजतेस का स्वतःला? पण हा अविनाश काय आहे हे ओळखलं नाहीस बेबी तू. आणि त्याने मोबाईल अनलॉक केला व एक व्हिडिओ लावला व तो पाहून त्याला सातवा आसमान पायाखाली ये असे वाटले. हॉट नताशा तिच्या कुकर्माचे धडे वाचत होती, जे अविनाशच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालं होतं. आता या प्रूफला कुठे व किती कॅश करायचं हे तो ठरवणार होता. स्वतःवर तो बेहद खुश झाला. टोनीची आठवण झाली तसं त्याने त्याला कॉल लावला. येस, टोनी भसाड्या आवाजात बोलला. Tony, I need a friend. What? Your boss told. Okay okay, म्हणून टोनीने कॉल कट केला आणि कितीतरी वेळ अविनाश वेड्यासारखा हसत राहिला. वेडाच. मॅडम, आदर्शनगर आलं, रिक्षावाल्याने म्हटलं आणि सायली भानावर आली. पैसे चुकते करून ती खाली उतरली. दादा, यमुना सोसायटी कुठे आहे माहिती आहे का? तिने विचारले. ही बघा, या समोरच्या रस्त्याला आहे. मोठी कॉलनी आहे, त्याने सांगितले. बरं, thank you, सायलीने म्हटलं व त्या दिशेला चालू लागली. 2 मिनिटांच्या अंतरावर तिला यमुना कोऑपरेटिव्ह सोसायटीचा मोठा बोर्ड दिसला. तिने त्या बोर्डकडे पाहिलं. आता सध्या तरी तिचं नवीन आयुष्य सुरू होत होते. तिने गेटमधून आत प्रवेश केला. सिक्युरिटी केबिन होती तिथे गेली. नाईक कुठे राहतात? तिने विचारले. आपण कोण मॅडम? शंभूनाथ शुक्ला यांची नातेवाईक. ओ अच्छा, विवेक नाईक डी विंगमध्ये 5व्या मजल्यावर राहतात, त्यांनी सांगितले. अच्छा, thank you. Sally D विंगकडे चालू लागली. लिफ्टने तिने 5वा मजला गाठला. लिफ्टमधून बाहेर आली व मजल्यावर नजर फिरवली. 3 फ्लॅट होते. एक शंभूनाथ शुक्ला, विवेक नाईक आणि अवनीश राय. सायली नाईक यांच्या फ्लॅटसमोर उभी राहिली. नजर बाजूच्या नेमप्लेटवर गेली. विवेक नाईक, वंदना नाईक, वरुण नाईक, 3 नावे एका खालोखाल लिहिली होती. विचार करत तिने बेलवर बोट ठेवले. बेल वाजवली, पण तिला आवाज आला नाही म्हणून तिने दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा बेल वाजवली. 2-3 वेळा आणि दरवाजा धाडकन उघडला गेला. सायलीची नजर खाली होती. किती वेळा बेल वाजवता? थांबाल की नाही? समोरून एक चिडलेला स्ट्रॉंग आवाज कानावर पडला व तिने वर पाहिले. दारात एक तिच्याच वयाचा, कदाचित एखाद वर्षाने मोठा असेल असा उंचपुरा हँडसम डॅशिंग मुलगा उभा होता. तो घामाने पूर्ण भिजला होता. त्याने जिम शॉर्ट आणि वर जिम वेस्ट घातली होती. त्याचे पिळदार स्नायू उठून दिसत होते. अतिशय देखणा होता तो. काही वेळ सायलीकडे पाहत राहिला आणि सायलीसुद्धा. मला सॉरी, आम्हाला काही नकोय. ती काही बोलायच्या आत त्याने म्हटले, मला ते हे. एकतर त्याला असं बघून सायलीला काही बोलायला सुचत नव्हते. डोळे बंद करून कसं बोलणार? सॉरी मिस, नकोय काही वस्तू आम्हाला, तुम्ही जा. त्याने बोलून दार बंद करायला घेतले आणि सायलीचा संयम संपला. तिचं टाळकं सटकलं.
सायलीने त्याच्याकडे पटकन पाठ केली. तुम्ही जरा माझं ऐकून घेणार आहात की नाही? तिचा रागावलेला स्वर त्याच्या कानी पडला. एक्सक्यूज मी, न समजून त्यांनी म्हटलं. येस. मला काही बोलू न देता तुम्हीच बोलत आहात. मी इथे काहीही सेल करायला आली नाही आहे. शंभूनाथ शुक्ला म्हणजे शंभू काकांनी मला इथे पाठवलं आहे. मला त्यांच्या फ्लॅटची चावी हवे इतकंच, सायलीने एका दमात म्हटले. पाठी एक क्षण शांतता पसरली आणि जस्ट अ मिनिट हे वाक्य कानावर पडले व दार धाडकन लावल्याचा आवाज आला. सायली तशीच उभी राहिली. पुन्हा दार उघडल्याचा आवाज आला. मिस की. आता तो मुलगा नरमाईने बोलला. चावी घेण्यासाठी तर तिला वळावं लागणार होतेच. ती वळली व त्याच्याकडे पाहिलं आणि बघतच राहिली. त्या मुलाने अंगभर कपडे घातले होते. टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट आणि हातात की ठेवलेली. सॉरी, मी तुम्हाला रॉंग जज केले, तो म्हणाला. It's okay. आता सवयच झाले, सायली तोंडात पुटपुटली. सॉरी, काही म्हणालात का? नाही, काही नाही. तुम्ही आधीच सांगायचे ना, त्यांनी म्हटले. काय? सायलीने डोळे मोठे केले. त्याने तशी संधीच कुठे दिली होती? ओ सॉरी. त्याला समजले तिने असे का पाहिले ते. तुम्ही ह्यातले नाईक? मी वरुण. विवेक नाईक माझे बाबा आणि वंदना नाईक आई. आता ते दोघे बँकेत गेलेत. ओह ओके. मी सायली देशमुख. शंभू काका बोलले होते की ते माझ्याबद्दल तुमच्या घरी सांगून ठेवतील. सायली थोडी शांत झाली. येस, I guess काकांनी सांगितले असेल माझ्या बाबांना किंवा आईला. मी जॉबला जातो सो मला माहीत नव्हते. पुन्हा sorry. It's okay, no problem. मग वरुणच्या लक्षात आले, त्यांनी सायलीला दारातच उभे केले आहे. तिला आत बोलावले नाही. तुम्ही प्लीज आत या ना, आई बाबा येतच असतील, तो बाजूला होत म्हणाला. नको thanks, मी जाते काकांच्या फ्लॅटमध्ये, नंतर येईन, सायली पटकन बोलली. वरुणला चूक लक्षात आले. घरी कोणी नसताना एका परक्या तरुण मुलीला घरी बोलावणे बरोबर नाही. तिलाही ऑकवर्ड फील होईल. येस ओके, मी सांगेन आईला तुम्ही आलात ते. And nice to meet you, त्याने हसून म्हटले. सेल्स गर्लला पहिल्यांदाच कोणी नाईस टू मीट you म्हटले असणार. सायलीने असे म्हटले आणि दोघेही मस्त हसले. तिने शंभू काकांचा फ्लॅट उघडला व आत आली. दार लावून कडी घातली. सायलीने फ्लॅटवरून नजर फिरवली. एक हॉल, एक किचन व बेडरूम असलेला तो फ्लॅट खूप छान ठेवला होता. मोजकंच पण जे हवंय ते फर्निचर व्यवस्थित मांडून ठेवले होते. काकांनी म्हटल्याप्रमाणे घर साफ होते. नाईक कुटुंब चांगली देखभाल करत होते. खांद्याला लावलेली पर्स आणि हातातली छोटी बॅग तिने सोफ्यावर ठेवली व स्वतःही बसली. क्षणात काय नि क्षणात काय होऊन जाते हा विचार मनाला शिवत असतानाच डोरबेल वाजली. सायलीने दार उघडले. समोर मध्यमवयीन एक पुरुष व बाई उभे होते. आम्ही नाईक, तो पुरुष म्हणाला. सायलीने पटकन दार उघडले. या ना.
सायली नाव तुझे ना? त्या बाईने विचारले. हो काकू. मी वंदना नाईक आणि हे विवेक नाईक. तू थोड्या वेळापूर्वी ज्याला भेटलीस ना, त्या वरुणचे आई बाबा. काकू, आलं लक्षात ते. या बसा ना, सायलीने हसून म्हटले. तुला सेल्सगर्ल समजला ना? चांगलंच खडसावलं त्याला. काकू प्लीज, एवढं मोठं काही झालं नाही. माझ्या हातात बॅग, खांद्याला पर्स, त्यांना वाटणं साहजिकच आहे आणि मला वाटतं त्यांना माझ्याबद्दल माहिती नसावी. हो, बरोबर आहे तुझं. शंभू काकांनी फोन करून मला सांगून ठेवले होते, विवेक नाईक बोलले. सायली, शंभू काकांनी तू येणार एवढंच सांगितले आहे. थोडे जुजबी माहिती दिले, जेवढे दिवस राहायचे तेवढे दिवस राहशील असे म्हणाले. तुला काहीही हवं असेल तर मला सांग. इथे बाजार, दुकानं, हॉटेल जवळच आहेत. मी सगळं दाखवेन. आज तू काहीच बनवू नकोस. आमच्याकडे जेवायला ये, वंदना म्हणाली. काकू, माझ्यासाठी एवढा त्रास नका घेऊ. मी दुकानात जाऊन थोडी खरेदी करून येईन. खिचडी बनवेन. शंभू काका आणि आमचे संबंध सख्याहून घट्ट आहेत. काका काकू म्हणतेस ना, मग तेवढाही हक्क नाही का? विवेक बोलले. सायलीला कधी स्वतःच्या कमनशिबाचा राग यायचा तर त्याच नशिबाचा कधी हेवा वाटायचा. डोंगरा एवढी संकटं तिची वाट अडवायची, परंतु तिला मार्गही सापडायचा. तिला त्यांचं मन मोडवलं नाही. खूप प्रेमळ लोकं होती ती. बरं, येते मी, ती म्हणाली. वाह, छान. तू थोडा वेळ आराम कर आणि फ्रेश हो. थोड्या वेळाने ये, वंदना बोलली व ते दोघे निघून गेले. सायलीने स्वतःला परत सोफ्यावर झोकून दिले. तिच्याकडे स्वतःचं असं आता काहीच नव्हते. जे काही दागिने पैसे होते ते अविनाशने कपट करून मिळवले व तिच्या काका काकीच्या हवाले केले. पुण्याचं राहतं घरही तिच्या बाबांचं होतं, तेही त्यांनी बळकावलं. एक वेळ पैसे परत कमवता येतील, पण तिच्या आईची आठवण, प्रेम, तिचे दागिने ते तिच्याजवळ नव्हते. परत मिळतील की नाही हे सुद्धा माहीत नव्हते. आईच्या आठवणीने तिच्या काळजात कळ उठले. डोळे काठोकाठ भरले. आई बाबा, का मला एकटीला सोडून गेलात? का नाही नेलं तुमच्यासोबत? बघा ना, माझ्या आयुष्याची कशी परवड चालले. सायलीचं मन आक्रोश करत होते. तिच्याकडे शंभू काकाने दिले तेवढेच पैसे होते. आरवच्या ऑफिसमध्ये जॉब लागला. आता स्वतःकडे हक्काचे पैसे असतील, खर्च करता येईल, साठवता येतील. किती स्वप्न पाहिली होती तिच्या स्वप्नाळू डोळ्यांनी. पण अचानक वादळ आलं आणि सारी स्वप्न विखुरली गेली. तिने पाकिटात किती पैसे आहेत ते मोजले. काकांनी जबरदस्ती केली म्हणून हे रुपये घेतले, नाहीतर कफल्लक असतो. पैसे जपून वापरायला हवेत. वेळ पडल्यास एक वेळ जेवायचं, पण शंभू काकांना स्वतःचा भार द्यायचा नाही. सायलीला गदगदून आले. खूप वाईट वाटले. देवा, असं काय माझा अपराध आहे की मला अशी शिक्षा मिळते? ती हमसून रडू लागली. दुःखाचा थोडा भार उतरल्यावर ती शांत झाली. उठून बाथरूममध्ये गेली. थंड पाण्याने तोंड धुतले. बरं वाटले. ड्रेस मोजून 3 जोड होते. आरवने दिलेले कपडे तिथेच तर सोडून आली होती. केस विंचरून चेहऱ्याला हलकी पावडर लावून तयार झाली. ती मुळात खूप सुंदर होती, त्यामुळे मेकअपची गरज तिला नव्हतीच.
अगदी ताटावर जाऊन जेवायला बसायचे बरं दिसणार नाही म्हणून पायात चप्पल अडकवून सायली चावी घेऊन बाहेर आली. दार लावले व नाईक यांच्या फ्लॅटची बेल वाजवली. दार उघडले गेले आणि समोर विवेक होता. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं व एकाच वेळी त्यांच्या ओठावर हसू आले. आरव बाबा, न जेवून कसं चालेल? काल रात्री जेवला नाहीस, आता नाश्ता केला नाहीस तर थकवा येईल. कामाचा ताण कमी आहे का? शंभू काका आरवला समजावत होते. रीना, विरेन व संजीव परत दिल्लीला निघून गेले. सायली होती तेव्हा विला हसरी वाटत होती. तिचा वावर पदोपदी जाणवत होता. आरवला ती शांतता आता अंगावर येत होती. सारखं आउट हाऊसकडे लक्ष जात होते. वाटायचं आता ती येईल. काका, मी चुकलो ना? हो, मी चुकलोच. खूप वाईट वागलो तिच्याशी. आरोपीला सुद्धा त्यांची बाजू मांडण्याची संधी मिळते, पण मी तिला काही बोलूच दिले नाही, ऐकलं नाही. ती या शहरात नवी आहे, एकटी आहे असं बाहेर काढून किती गुन्हा केलाय मी. कुठे गेली असेल, कशी असेल? नाही, मला तिला शोधायला हवंय. ऑफिसमध्ये झालेला प्रकार मी शोधून काढेनच, पण सायली आधी भेटणं महत्त्वाचे आहे. आरव खूपच दुःखी उदास झाला होता. एक विचार मनात आला की आरवला सांगावं सायली सुखरूप आहे, माझ्याच घरी आहे. पण आरवने ज्या प्रकारे तिला वागणूक दिली ती चुकीची होती. चांगल्या मनाच्या सायलीनी त्याला एकही प्रतिप्रश्न न करता तिथून निघून गेली होती. जसं तिला काढलं तशीच ती परत मिळाली तर तिचं दुःख त्याला समजणार नाही. किमान 10 दिवस तरी ती लांब असायला हवी. शंभू काका विचार करत होते. शंभू काका, कसला विचार करताय? बाबा, प्रत्येक गोष्टीची वेळ असते आणि ती तशीच होते. दोष ना तुझा आहे ना तिचा आहे. घटना तशी घडली की तू तसा वागलास. ऑफिसमध्ये काय झालं ते आरवने त्यांना सगळं सांगितले होते. तू सक्षम आहेस, हुशार आहेस. जे घडलं ते आधी शोधून काढ. जे या पाठी आहेत त्यांना शिक्षा दे. विश्वास ठेव, सायली सापडेल. आरवने त्यांच्याकडे पाहिलं. ते खरं बोलतायत त्यांना वाटलं. पुढ्यात वाढलेल्या अन्नाकडे पाहिलं आणि सायलीचे शब्द आठवले. काहीही झालं तरी अन्नाचा कण वाया जाऊ द्यायचा नाही. त्याने डोळे बंद करून उघडले. डिश पुढ्यात घेतली व पहिला घास तोंडात घेतला. शंभू काका समाधानाने हसले. आरव सायलीच्या प्रेमात आहे त्यांची पक्की खात्री झाली होती. पण आता सायलीच्या आयुष्यात कोण आले नवीन, तेव्हा ऐकायला विसरू नका. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. कथा आवडली तर हाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Take care.